प्रथमतः या मध्ये परिवाराला मी दंडवत प्रणाम करतो. उपजले सासरी आता मज माहेरी जावं या संतांच्या वक्तव्याप्रमाणे या संसाराचा गाडा उडत असताना भरपूर काही जसं ऊसाचा रस गुऱ्हाळामध्ये जसा तो घालून त्याचा रसकस काढला जातो तसा या संसाराची रीत आहे. याचप्रमाणे ते संसारिक आहे, मी बी संसारिक आहे, पण एक काहीतरी योग आला. कालचा दिवस आहे, पुण्याच्या कड मॅडम तसेच आमचे किरण भाऊ भडांगे नाशिक जिल्हा अध्यक्ष वासनिक मंडळाची यांची ना आमची गोटीत भेट झाली. त्यानिमित्तानं आमचा ढोऱ्या डोंगरामध्ये मुक्काम झाला. मुक्काम झाल्याच्या नंतर सकाळच्या पारी परतीच्या प्रवासामध्ये मध्ये भाऊंच्या परिवाराला मी भेट दिली आणि डिसेंबर महिन्यामध्ये पंचकृष्ण प्रबोधन मंडळ तालुका इगतपुरी यांच्या सौजन्याने माझी दीक्षा होणार आहे. तर प्रथमतः आटल्या या कुटुंबाला भेट देत असताना मी बी एक संसारिक माणूस आहे. आज तर त्या संसारिक त्या स्वरूपानं आज भेट दिली, त्यांनाही खूप आनंद झाला. त्यांना कुठेतरी जायचं होतं, तर तेवढंही करून सनी त्यांनी माझ्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल त्या मध्ये परिवाराचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच या मध्ये परिवाराकडून परमेश्वराची अशी सेवा घडो, आलेल्या साधू संतांची सेवा घडो आणि परमेश्वर आमच्या रघुभाऊमध्ये यांना उदंड आयुष्य देवो अशी परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामींच्या चरणी मी महाराष्ट्र भूमिपुत्र फाउंडेशन शेतकरी संघटनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष हीही जबाबदारी, तसेच पंचकृष्ण प्रबोधन मंडळ तालुका इगतपुरी त्याही अध्यक्ष त्याची जबाबदारी, तसेच संसाराची जबाबदारी, या सगळ्या गोष्टीचा बोजा डोक्यावर चालवून सनी आतापर्यंत जी सेवा केली सगळ्या सेवेला विराम देऊन मी डिसेंबर महिन्यामध्ये देवाचं होईल असं मी म्हणतो. पण ह्या मध्ये परिवारांना सर्वांनी भगवान श्री चक्रधर स्वामींच्या चरणी अशी प्रार्थना करा का कापशी बाबाचा एक दिवस असा उजडो का देव त्यांना पदरात घेईलच, अशी मी त्यांच्याकडून सदिच्छा आशा व्यक्त करतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम.
धन्यवाद.